रामकृष्ण हरी आपण आहोत वारीच्या वाटेवरती आणि संत तुकोबरायांची पालखी सोहळा आपण पाल या ठिकाणी अनुभवतो आहोत पालखीच्या या मार्गावरती आज वडबंज या ठिकाणी संत तुकोबरायंची पालखी आलेली आहे आपण पाहू शकता या मानाच्या दिंड्यांचं आगमन या ठिकाणी होत आहे आणि माऊलींची म्हणजे ज्या पद्धतीनं संत तुकोबरायंची पालखी या ठिकाणी पालखी सोहळ्याचं आगमन आहे आणि पालखी सोहळ्यामध्ये जर बघितलं तर आपण या ठिकाणी पाहू शकता की या रांगोळीच्या माध्यमातून वडवंज हे गाव सजलेलं आहे आणि या सर्व मुलीं या मुलींकडे जरी आपण बघितलं तर तोकोबारा यांच्या स्वागतासाठी या सर्वजण सज्ज झालेल्या आहेत कारण वारी हे आमचा जन्ममरणाचा फेरा तारते आणि वारी संत तोकोबारा आमच्या गावातून जात आहेत तर नक्कीच सण उत्सव ज्या पद्धतीनं साजरा केला जातो त्याच पद्धतीनं गावकरी सर्वजण या ठिकाणी थांबलेले आपल्याला पाहायला मिळतात आपण यांच्याकडे बघूया सर्व हे गावकरी मंडळी आहेत आणि ही गावकरी या ठिकाणी एक एकवटलेले आहेत तोकोबारायांचा आगमन या ठिकाणी होणार आहे कारण वारी वारी म्हणजे संस्कार वारींचे वारीच्या माध्यमातून संस्काराचं बीजारोपण केलं जातं आणि आपण पाहू शकता की चौदा क्रमांकाची दिंडी मानाची दिंडी या ठिकाणी आलेली आहे आणि या मानाच्या दिंडीच्या पाठीमागे जर बघितलं तर संत तुकोबारायांची दिंडीसुद्धा आता थोड्याच वेळामध्ये वनवंचे या ठिकाणी पोहोचणार आहे आपण बघूया आपण या वारीचा सोहळा या ठिकाणी अनुभवतो आहोत आणि तुम्ही सध्या कुठून लाईव्ह पाहता हेही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला कोणीही विसरू नये आणि आपण वडवंज या ठिकाणी संत तुकोबाराय यांचा पालखीचा आगमन या ठिकाणी होतं आहे आणि आपण पालखीच्या माध्यमातून सर्व या ठिकाणी वारकरी मंडळी आपण पाहतो आहे की शिस्तीचं पालन या ठिकाणी वारीमध्ये होताना पाहायला मिळतंय संत तुकोबाराय यांची पालखी सोहळा या ठिकाणी आलेला आहे जगद्गुरु संत तुकोबारा यांची पालखी या ठिकाणी आपण सध्याचं लाईव्ह पाहतो आहोत वडबंज या ठिकाणी पोहोचलेली आहे आणि हा पालखी सोहळा या ठिकाणी आपण याची देही याची डोळा या ठिकाणी अनुभवतो आहोत आणि आत्ता जर बघितलं कारण जे काय रंजले गांजले त्याशी मने जो आपले तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा असा जगाला उपदेश करणारे संत तुकोबा राय त्यांचे पालखी सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे लाखोंच्या संख्येनं बारेकरी ज्ञानोबा माउलींच्या पालखी सोहळ्यामध्ये असतील संत तुकोबा रायंच्या पालखी सोहळ्यामध्ये सामील झालेले पाहायला मिळत आहेत आणि हे सर्व बारेकरी एक होऊन विठुरायाच्या नामगजरामध्ये सर्व बारेकरी पंढरीच्या दिशेनं वाटचाल करताना पाहायला मिळत आहेत माझे माहेर पंढरी आणि याच आशय या ठिकाणी वारकऱ्यांचा आहे आणि सर्व वारकरी मंडळी माहेराच्या दिशेने जाताना जो जा आनंद उत्सव या ठिकाणी साजरा केला जातो त्याच पद्धतीनं सर्व वारकरी ही आनंदात या ठिकाणी ही बारी पालखी सोहळ्यामध्ये सामील झालेले पाहायला मिळत आहेत असंच भेटत राहूया रामकृष्ण हरी बावली